नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काजे कसे करायचे ते पाहणार आहोत. प्रथमतः आपण जे आपण बटन लावणार आहोत तर त्या बटनाची साईज तिथं आपल्याला आखून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला अगोदर छोट्या पट्टीवर करून दाखवत आहे. अशा पद्धतीने आखून घेतल्यानंतर आपल्याला 4 पदरी दोरा घ्यायचा आहे, म्हणजे 2 पदरी दोरा आहे तो सुईमध्ये ओवायचा, म्हणजे 4 पदरी दोरा होतो. आपल्याला अशा पद्धतीनं रेष मारून घेतल्यानंतर कात्रीच्या सहाय्याने असं थोडंसं आपल्याला कट करायचं आहे, अगदी थोडं. त्याच्यानंतर आपल्याला सुईने आपल्याला काजे करायला घ्यायचे. तर बघा व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने काजे करून घ्यायचे. तुम्ही शाळेत असताना जर भरतकाम जर काही केलं असेल तर त्या पद्धतीमध्ये बघा असा हा साखळी टाका असतो, त्या पद्धतीने आपल्याला हा टाकून घ्यायचा आहे. पण त्याचं जे शेवटचा जो येणारा जो दोर आहे तो पुढच्या बाजूला आला पाहिजे, म्हणजे जिथं आपलं कट झालेलं आहे तिथं समोर आला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत पूर्ण गोलाकारमध्ये पूर्ण काजाला. हे काजे आपण घरच्या घरीसुद्धा करू शकतो. काही ठिकाणी असे काजे तयार करण्यासाठी एका काजाला 8 रुपये मोजले जातात. त्याच्यापेक्षा बाहेर जाऊन पैसे खर्च करण्यापेक्षा घरातल्या घरामध्ये ब्लाऊज शिवल्यानंतर आपण घरच्या घरी काजे तयार करू शकतो. फक्त आपल्याला साखळी शिकायची आहे, अगदी सोप्या पद्धतीनं आहे. आणि 4 पदरी दोरा का घ्यायचा तर ती जी साखळी आहे ती टणक पद्धतीनं तयार होते. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण हा जो राऊंड आहे तो पूर्ण करायचा आहे आपल्याला अशी साखळी घालत घालत. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत असेल तर बघा आपण अर्ध्या बाजूनी घातला आहे, आता राहिलेल्या अर्ध्या बाजूने आपल्याला ही साखळी अशी पूर्ण करायची आहे. अगदी सोपं आहे. तर बघा ही मी अशा पद्धतीनं साखळी पूर्ण केलेली आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजला काजे घरच्या घरी करू शकता. तुम्हाला बाहेर जायची सुद्धा आवश्यकता नाही. फक्त 4 पदरी दोरा घ्यायला मात्र विसरू नका. तर बघा हा काजा आपला कंप्लीट झाला आहे. तर आपल्याला काय करायचं, जिथून आपलं संपलं आहे तिथून आपल्याला खाली येऊन इथं गाठ बांधून घ्यायची आहे आणि आपला हा व्यवस्थितपणे काजा तयार झालेला आहे. मी आता इथून पुढे ह्याच्यातले बटन, हुक्स आणि असे बरेच जे प्रकार येतात ते सुद्धा मी माझ्या चॅनलवरती दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करायला, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.